नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचे बाजारभाव रिवर्स आलेले आहेत. दहा हजारावरून आज आठ हजारावर आलेले आहेत. असंच काही बाजार समितींनी आठ हजाराच्या समोर बाजारभाव दिलेला आहे, तर जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी अवकालेली एकोणपन्नास क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली फक्त चार क्विंटल, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते एच लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल.